नमस्कार मुलांनो, आज आपण बलसागर भारत होवो हे गीत पाहणार आहोत. हे गीत कोणी लिहिलं आहे तर त्याची माहिती आपल्याला इथं दिसेल. पहा, ही कविता गीत लिहिलं आहे साने गुरुजी यांनी. साने गुरुजींचा जन्म 1899मध्ये झाला आणि त्यांचा मृत्यू 1950मध्ये झाला. साने गुरुजींनी कथा, कविता, कादंबऱ्या असे विपुल ललित लेखन, विपुल म्हणजे भरपूर ललित लेखन केलेलं आहे. तसेच वैचारिक लेखन केलेलं आहे. श्यामची आई, धडपडणारी मुले, भारतीय संस्कृती, गोड गोष्टी, सुंदर पत्रे इत्यादी त्यांची पुस्तके प्रसिद्ध आहेत. हे गीत स्फूर्तिगीते या पुस्तकातून घेतले आहे. तर यांच्या या बऱ्याच पुस्तकांपैकी श्यामची आई हे पुस्तक तुम्ही नक्की मिळवा आणि वाचा. आता हे जे गीत आहे या गीतामधून काय सांगितलेलं आहे? पराक्रम, ऐक्य, सेवा, त्याग आणि देशभक्ती यांच्यामधून आपला भारत देश अधिक शक्तिशाली व्हावा अशी अपेक्षा साने गुरुजींनी या समूहगीतात व्यक्त केली आहे. तर हे गीत जे आहे ते तुम्हाला आता मी पहिल्यांदा वाचून दाखवते आणि मग त्याची चाल कशी आहे ते पण सांगते. पहा, गीताचं नाव आहे बलसागर भारत होवो आणि कोणी लिहिलं हे? गीतकार कोण आहे? साने गुरुजी. तर आता कविता मी वाचते, तुम्ही सुद्धा ही वाचायची आहे बरं का. मी याचा स्क्रीनशॉट तुम्हाला पाठवणार आहे. बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो, हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मराया लाहो, बलसागर भारत होवो. वैभवी देश चढवीन, सर्वस्व त्यास अर्पीन, हा तिमिर घोर संहारीन, या बंधू सहाय्या लाहो, बलसागर भारत होवो. हातात हात घेऊन, हृदयास हृदय जोडून, ऐक्याचा मंत्र जपून, या कार्य कराया लाहो, बलसागर भारत होवो. करी दिव्य पताका घेऊ, प्रिय भारत गीते गाऊ, विश्वात पराक्रम दाऊ, ही माय निजपदा लाहो, बलसागर भारत होवो. या उठा करू हो शर्थ, संपादू दिव्य पुरुषार्थ, हे जीवन ना तरी व्यर्थ, भाग्य सूर्य तळपत राहो, बलसागर भारत होवो.
ही माय थोर होईल, वैभवे दिव्य शोभेल, जगतास शांती देईल, तो सोन्याचा दिन येवो, बलसागर भारत होवो. आता ह्या गीताची चाल कशी आहे पहा. मी आज तुम्हाला 2 ते 3 कडवे सांगते आणि मग तुम्ही त्याच पद्धतीनं पुढची कडवीसुद्धा म्हणायची आहेत. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध रायाला हो. बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. वैभवी देश चढवीन, सर्वस्व त्यास अर्पीन, हा तिमिर घोर संहारीन, या बंधू सहाय्याला हो. बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. हातात हात घेऊन, हृदयास हृदय जोडून, ऐक्याचा मंत्र जपून, या कार्य करायाला हो. बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. बरं का मुलांनो, तुम्ही सुद्धा ही कविता अशाच पद्धतीनं पूर्ण म्हणा, सॉरी गीत, आणि वहीमध्ये छान अक्षरात लिहून काढा आणि व्हॉइस रेकॉर्डिंग करून व्हॉट्सअपला पाठवा. आजचा अभ्यास तुम्ही बाकीच्या अभ्यासांबरोबर या गीताचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. ओके, नंतर भेटूयात. नमस्कार.